राहिलेले बैलगाडी मला गाडी येऊ द्या. इकडे तास क्रमांक 1 वर सुंदर गाडी खाली पळा निघाली. घरचा साज पळा निघाला. सर्जा आणि सुंदर खाली पळा निघाला. विठ्ठल ड्रायव्हर भूतकर खाली पळा निघाले. सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा घरचा साज खाली पळा निघाला. सर्जा आणि सुंदर. येऊ द्या राहिलेले बैलगाडीवाला गाडी येणार आहेत का?